MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
शिवाजीनगर दाळीब तांडा येथे श्री संत सेवालाल महाराज व जगदंबा देवी यांचा यात्रा महोत्सव साजरा करण्यात आला. बंजारा समाजातील व तांड्यातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते व बंजारा समाजातील गायक वसंत राठोड, कमलाकर राठोड, धोंडीराम राठोड, दगडू राठोड हे चार गायक शिवाजीनगर तांडा येथे श्री संत सेवालाल महाराज व लखीशा बंजारा यांचा इतिहास व बंजारा समाजातील लोकांना व्यसनापासून दूर राहावे व आपल्या मुलांना शिक्षणाचे महत्त्व पटवून सांगितले व बंजारा विषयावर प्रबोधन केले. शिवाजीनगर तांड्यातील नागरिक गुलाब चव्हाण, बाळू राठोड, बाळू निलू चव्हाण, विनायक राठोड, अविनाश राठोड, सुधाकर राठोड व सेवालाल महाराज मंदिरचे पुजारी धारू रूपा राठोड, वसंत तुकाराम राठोड, माजी उपसरपंच जयराम लोकू चव्हाण व गायक शिवाजी धेनू चव्हाण, बंजारा समाजातील लावा लष्कर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी मोहन किसन राठोड.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.